महिला व बालविकास विभाग जो मंत्री आदितीताई तटकरे यांच्या नियंत्रणाखाली आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या विभागाकडून एक आज नवीन जीआर आलेला आहे. आज 25 सप्टेंबर रोजी एक नवीन जीआर आलेला आहे. सविस्तर जीआर काय मी सर्व सविस्तर सांगणारच आहे, परंतु आज 25 सप्टेंबरला म्हणजे आज जीआर आलेला आहे आणि या जीआरमध्ये ज्या अंगणवाडी ताई आहेत किंवा अंगणवाडी मदतनीस आहेत तर यांना जे आहे भाऊबीज भेट म्हणून त्यांना प्रत्येकी 2000 रुपये संदर्भात जी रक्कम लागणार आहे तर त्या रकमेसंदर्भात त्याला मंजुरी देण्यासंदर्भात संपूर्ण सविस्तर जो आहे नवीन जीआर आज आलेला आहे. आणि हा जीआर जो आहे या जीआरच्या माध्यमातून इथे दिलेला आहे बघा, स्पष्टपणे तुम्हाला स्क्रीनला वाचून दाखवतो मी एकदा बघा. या जीआरमध्ये संपूर्ण सविस्तर लिहिलेलं आहे बघा, काय लिहिलेलं आहे की एकात्मिक बाल विकास सेवा योजना आणि त्यानंतर बघा या योजनेअंतर्गत कार्यरत अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस म्हणजे अंगणवाडी सेविका 1 आणि अंगणवाडी मदतनीस 2 यांना मानधन हे ज्या काही कर्मचाऱ्यांना मानधन मिळतं म्हणजे अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या कर्मचाऱ्यांना 2025-26 या आर्थिक वर्षासाठी भाऊबीज भेट, बघा इथे लिहिले स्पष्टपणे भाऊबीज भेट रक्कम मंजूर करण्यासंदर्भात हा महिला व बालविकास विभागाने अशा प्रकारचा अत्यंत महत्त्वाचा जो आहे जीआर आज आणलेला आहे. आणि याद्वारे ही जे 2-2 हजार रुपये जे मिळणार आहेत अंगणवाडी ताईला आणि मदतनीस आणि सेविकाला, तर हा मार्ग मोकळा झालेला आहे. आणि यामध्ये सविस्तर पण बऱ्याचशा काही गोष्टी लिहिलेल्या आहेत, मी थोडक्यात सांगतो, पण एक गोष्ट इथे सर्वांनी समजून घ्यायला पाहिजे की ज्या लाडक्या बहिणी आहेत तर त्या असं समजतील की हे भाऊबीज भेट ही आम्हाला मिळणार आहे का अंगणवाडी ताईला मिळणार आहे, तर अंगणवाडी ताई ज्या असतात मदतनीस आणि सेविका यांना मिळणार आहे. ही लाडकी बहीण जे काही योजनेच्या लाभार्थी आहेत त्यांना मिळणार नाही, ही लक्षात घेण्यासारखी बाब आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहिणीला तर भाऊबीज भेट तर दूरच आहे, परंतु लाडक्या बहिणीची जी काही संख्या आहे KYC केल्याच्या नंतर कमी होऊ नये आणि जी काही KYC संदर्भात ज्या अडचणी आहेत त्यावर पण जरा सरकारने थोडं लक्ष घालायला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे आता हे पण जे काही अंगणवाडी ताईला जे काही चांगली बाब आहे बघा, 2000 रुपये देते ती चांगली बाब आहे, त्याबद्दल स्वागतच करूयात आपण, परंतु हे दरवर्षी मिळत असतं, गेल्या वेळेस पण मिळालं होतं. पण आता एक गोष्ट इथे खूप महत्त्वाची ही आहे की गेल्या वेळेस तर मिळालं होतं या अशा प्रकारचं मानधन, परंतु एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे इथे आपल्याला की हे 2000 रुपये जे काही भाऊबीज भेट आहे तर यापेक्षा पण महत्त्वाचा मुद्दा आहे की अंगणवाडी ताईचं मानधन जे आहे पाहिजे त्या प्रमाणात वाढलेलं नाही, तीही खूप महत्त्वाची बाब आहे. आणि त्यावर पण येणाऱ्या वेळेमध्ये आपण नक्कीच अंगणवाडी ताईचा जो काही आवाज आहे तो सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम करूयात. परंतु एक खूप महत्त्वाचे याच्यामध्ये बघा दिलेलं आहे प्रस्तावनेमध्येच की बालविकास एकात्मिक सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस म्हणजे या दोघींनाच जे आहे 2-2 हजार रुपये जी दिवाळीची भाऊबीज भेट असं म्हणलं तरी काय हरकत नाही, तर ती 2000 रुपये प्रमाणे अदा करण्यासंदर्भात शासनाचा निर्णय विचाराधीन होता आणि फायनली हा निर्णय झालेला आहे. आणि यासाठी लागणारी जी काही रक्कम आहे तर ती रक्कम जी आहे इथे स्पष्ट दिलेलं आहे बघा. ती रक्कम आता या जीआरच्या द्वारे ती रक्कम जी आहे पूर्ण जी आहे त्याला मान्यता देण्यात आलेली आहे. 40 कोटी जवळजवळ जे आहे एवढे पैसे यासाठी लागणार आहेत 2-2 हजार रुपये द्यायला सर्व अंगणवाडी ताई, अंगणवाडी मदतनीस आणि मग अंगणवाडी सेविका या. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.